Audio Jungle. Audio Jungle.
मध्ये करत असलेले हे काम निश्चितपणे सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. आपलं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत. आणि जो मगाशी काव्यसंग्रह प्रकाशित झाला कुणब्याच्या कुणब्याचा पांडुरंग, त्या काव्यसंग्रहाच्या कवयित्री प्रगती बनकर मॅडम आणि नारायण बनकर सर यांच्या वतीनं पुरस्कार प्राप्त मनोहर मोहरे सर यांनी अतिशय अनमोल असं मार्गदर्शन केलेलं आहे आणि या मान्यवरांच्या वतीनं मनोहर मोहरे सरांचा या ठिकाणी सन्मान होतोय. बनकर सर, बनकर मॅडम यांना विनंती आहे की आपण सरांना सन्मानित करण्यासाठी पुढे यावं. दरम्यान संजयजी पुरी सर, पर्यावरणप्रेमी, आदरणीय भाऊंचे जीवलग स्नेही यांचा एक छोटासा सन्मान या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थित होतोय. त्याचप्रमाणे मनोहर मोहरे सर, उत्कृष्ट लेखक, कवी, नाटककार यांचा बनकर मॅडम आणि बनकर सर यांच्या वतीनं अनमोल मार्गदर्शनाबद्दल एक छोटासा सन्मान होतोय. आणि शेवटचं मनोगत ज्यांचं आपण ऐकणार आहोत ते एक भाकर तीन चुली या अतिशय दर्जेदार कादंबरीचे लेखक देवाभाऊ झिंजाळ त्यांचं मनोगत ऐकण्यापूर्वी राष्ट्रपती पारितोषिक विजेते सेवानिवृत्त पोलीस अधिकारी सन्माननीय सीतारामजी नरके सर आपली एक सर्वोत्कृष्ट रचना आपणासमोर या ठिकाणी सादर करतील. साहेब नरके साहेबांना विनंती आहे आपण या ठिकाणी आपली एक रचना सादर करण्यासाठी पुढे यावं. आणि त्यानंतर देवाभाऊ झिंजाळ यांचं आपणा सर्वांसाठी शेवटचं मनोगत या ठिकाणी संपन्न होईल. सन्माननीय नरके साहेब.
हो नवा संवाद झाला पाहिजे, माणसांच्या स्पंदनाचा नाद झाला पाहिजे. एक छोटी साथ ही होऊन द्यावी पोरकी, जागत्या हृदयातून ह्या तिन्ही संस्थांसाठी टाळ्यांचा प्रतिसाद झाला पाहिजे. सर्व मान्यवरांचं नाव घेण्यामध्ये मी वेळ दवडत नाही. ज्यांच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन झालेली आहे त्यांच्यासाठी दोन ओळी आणि नंतर माझ्या मनातल्या दोन ओळी, कारण गीतकार इथं बसलेले आहेत. सह्याद्रीच्या माथ्यावरती भगवा फडकूया नवा, भगवा फडकूया नवा, हर हर महादेव नाद घुमायला हवा, हर हर महादेव नाद घुमायला हवा. सह्याद्रीच्या माथ्यावरती भगवा फडकूया नवा, हर हर महादेव नाद घुमायला हवा. शिवप्रभूंच्या स्पर्शाने भूमी झाली पावन, इथे न जन्म घेतील आता दुष्ट गारती यवन. माझी जाऊ घेतील हाती, माझी जाऊ घेतील हाती नांगर सोन्याचा नवा. हर हर महादेव नाद घुमायला हवा, हर हर महादेव नाद घुमायला हवा. तरी थोडीशी मोठी रचना आहे. आता सगळे माझ्या काय वयाचे आहेत, त्या प्रेमाच्या भावना असतात, त्या कशा असतात सर? आपुल्या या जीवनाला रंग सखे देऊ नवा, आपुल्या या जीवनाला रंग सखे देऊ नवा. स्वर्ग सुखाचा आनंद पुन्हा पुन्हा घेऊ नवा, आपुल्या या जीवनाला रंग सखे देऊ नवा. आठवांच्या त्या क्षणांना कुरवाळतो अजूनी, धुंद करणारा सुगंध ठेवला आहे जपुनी, ठेवला आहे जपुनी. सुगंधास त्या धुंद करण्या गंध एक देऊ नवा. स्वर्ग सुखाचा आनंद पुन्हा पुन्हा घेऊ नवा, आपुल्या या जीवनाला रंग सखे देऊ नवा. ओढी तुझ्या पदराला बघ हा खट्याळ वारा, साद घालतो कुंतला माझ्या मनाचा किनारा, माझ्या मनाचा किनारा. वाऱ्या सवे किनाऱ्याला, वाऱ्या सवे किनाऱ्याला स्पर्श एक देऊ नवा. स्वर्ग सुखाचा आनंद पुन्हा पुन्हा घेऊ नवा. शेवटचं कडवं होतं नितीन भाऊ. प्रेम माझे तुझवरी, पुढच्या वेळेस तुमच्या कविता ऐकायला मला फार आवडेल. प्रेम माझे तुझवरी किती हे सांगू तुला, हात घेऊन हाती चल निघू प्रवासाला, चल निघू प्रवासाला, बागडणाऱ्या या क्षणांना, बागडणाऱ्या या क्षणांना. तुम्ही सांगा, फक्त तुझा सहवास हवा, स्वर्ग सुखाचा आनंद पुन्हा पुन्हा घेऊ नवा, आपुल्या या जीवनाला रंग सखे देऊ नवा. संयोजकांचे मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. निश्चितपणे आपली कविता रसिकांना मनापासून भावली आहे. यानंतर आपण शेवटचं आणि अत्यंत महत्त्वाचं एक मनोगत की जे ऐकण्यासाठी आपले कान आतुर झाले, सन्माननीय देवाभाऊ झिंजाळ, एक भाकर तीन चुली. वेगळं काही सांगण्यापेक्षा आता त्यांच्याच तोंडून त्यांचं मनोगत आपण ऐकू.
हॅलो, त्या अगोदर सर्व कवींना सूचना आहे की हे शेवटचं मनोगत झाल्यानंतर आपले जे कवींचं सादरीकरण झाले त्यांचं सन्मानपत्र आपण मान्यवरांच्या हस्ते देणार आहोत. त्यानंतर आपण भोजन विश्रांतीसाठी थांबणार आहोत आणि अर्ध्या तासानंतर जे उर्वरित कवी राहिलेले आहेत ते सर्व कवींचं कवी संमेलन आपण नंतर या ठिकाणी सुरू करणार आहोत. हे सर्वांनी नोंद घ्यावी.
काय झालंय? याला आवाज येतोय?
हॅलो.
नाही, मला स्टेजवर जास्त बोलायची सवय नाही आहे. तुम्ही बोलायला लावलंय मला. मी वाचतो, लिहितो, पण फार कमी बोलतो, त्याच्यामुळं काय आता याचा आवाज नीट ठेवा, नाही तर माझाच माईक आणि माझंच ऐकच व्हायचं शेवटपर्यंत. सगळ्यात आधी या महासूत्र संचालकासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मी गोरे साहेबांना विनंती करतो की बाबाजी शिंदे यांचा सन्मान करावा, कारण ह्या कार्यक्रमाचा रथ त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हाकलाय. नाही तर बऱ्याच कार्यक्रमामध्ये असं होतं की सूत्रसंचालक म्हणजे काय आहे, तो काय म्हणजे मधलेल्या गाड्या जागा जागा भरण्याऐवजी ना तो त्याचंच फुटेज आणतो. सबनीस सरांनी एका सूत्रसंचालकाला स्टेजवरून खाली उतरवला होता, बरोबर ना वनशिव सर? संतोष भाऊ सूत्रसंचालक मागे राहिला तर जरा गडबड होते.
कुठलेही आभार, कार्यक्रमात केलेला सत्कार, सन्मान हे पुढचं काम करून घेण्याची तजवीज असते, बरोबर ना बबन दादा? तुम्हाला प्रसन्न प्रसन्न झालेलं आहे. आता ही काही नांदेडवरून काही मंडळी आलेली आहेत, बरोबर ना? तरी सगळी पोटा पाण्यासाठी महाराष्ट्रभर विखुरलेली मंडळी आहेत. हे कर्जतचे महाराज आहेत, पण तळेगाव दाभाडेला काम करत आहेत. तर पोटा पाण्याचा प्रश्न आपल्याला एकमेकांपासून सतत तोडत असतो. पोटा पाण्याचा प्रश्न आपल्याला एकमेकांपासून सतत तोडत असतो, पण संतोष भाऊंसारखा एखादा दुवा आपल्याला एकमेकांशी सतत जोडत असतो. आणि मुळातच साहित्य हे जोडण्याचं प्रतीक आहे, तोडण्याचं नाही, बरोबर आहे ना? नाही तर इथं कशाला आले असते? आणि गोरे साहेबांनी कशाला बोललं असतं? तुमचं वोटर कार्ड इथलंय का? नाही ना, तरी त्यांनी बोलवलं ना. अशी निस्वार्थी माणसं लागतात समाजात, कारण साहित्याला, कलेला राजकारण्यांचा, सरकारचा पाठिंबा लागतो, राजाश्रय लागतो म्हणतात ना. आणि अशी देणारे माणसं फार कमी येतो. आता बोलताना मला सहज आठवण झाली की गोरे साहेबांचा मला फोन यायचा. माझं गारखिंडी गाव त्यांना माहिती होतं, इथपर्यंत त्यांचा बेले आळकुटी या परिसरात त्यांचा वावर असायचा. आणि फोनवरती आमचं चार ते पाच वेळा बोलणं झालं. त्यानंतर तो माणूस देवाघरी गेला. परंतु अशी माणसं असतात ती पेरून जातात, त्यामुळे पुढच्या पिढ्या चांगल्या पद्धतीने काम करतात, नवीन उमेद समाजात जागवतात, साहित्यिकांना, कलाकारांना मानाचं स्थान देतात, भले ते आपले मतदार नसले तरी चालेल. त्या आखाडा पार्टीला चिकन वाटलं पाच हजार किलो पुण्यात. चिकन म्हणजे काय संस्कृती रसातळाला चालली विचार करा ना तुम्ही. आणि लोकही मतदार एवढे भुक्कड निघाले आपले, पन्नास हजार पगाराची माणसं शर्टिंग करून त्या चिकन घ्यायला लागले, आखाड्याला मरायला लागले का चिकन वाचून तुम्ही? मी नगरचा आहे साहेब, जरा सांभाळून घ्या, मी थेट बोलतो. आता आईला नगर झालं, पहिलं अहमदनगर होतं. काना मात्रा उकार वेलांटी नसलेला स्वाभिमानी जिल्हा आहे आमचा अहमदनगर. आमच्या इकडे असं काही पत्र बित्र काय नसतं, पुरीला थेट आम्ही म्हणतो आईलो बरं का सांगितलं नाही म्हणजे, अशी पद्धत आहे आमच्याकडे. तर हा सगळा भोवताल, हा सगळा वर्तमान अशा पद्धतीने आपल्या समोर असताना आपल्या विचारांची तो बुलंद ठेवत तुम्ही मंडळी लिहिता, त्यामुळे फार भारी वाटतं. सगळे नाद करा, सगळे नाद करा, पण कवितेचा नाद अवघड असतो जरा, बरोबर ना? आणि आमच्या श्रीधर आंबोरेंनी फार सांगितलं, जर शहरात दम नसेल, ओलावा नसेल तर वाह देण्यात काय काम, काय मजा नाही का? आणि सगळ्या जवळपास आता सगळ्या कवींची सुरुवात आहे ना प्रेम कवितेने होती नाही का? तिने माझ्याकडे पाहिले, मी तिच्याकडे पाहिले, तिने माझ्याकडे पाहिले, मी तिच्याकडे पाहिले, या पाहण्या पाहण्यातच तिचे दोन आणि माझे चार विषय राहिले. तीच माझी गुड मॉर्निंग, तीच माझी आफ्टरनून. आणि माझी आई सारखी मला म्हणायची कधी करणार तिला सून.
बरोबर ना? अशाच सुरुवाती असतात. लग्न होतं, नंतर मग कवीचं लग्न होतं ना, होतं ना वंशी सर, गिलविले सर होतं ना. आमची ज्या दाभोळकर सरांनी आमचा पिंड घडवला ती ताई इथं बसलेली आहे, आम्ही त्यांची शिष्य आहोत. फार बरं वाटलं आणि लोक महाराष्ट्रावर कुठे भेटली नाही. अंधश्रद्धा बहुजन समाजाची बोकांडी बसलेली, त्याच्यावर मी सातत्याने प्रहार करत असतो. केक भाकर तीन चुलीमध्ये केलाय. दाभोळकर सर होते आणि त्यांची पुढची पिढी सुद्धा काम करते. तर कवीचं लग्न होतं, इंदुरीकर सारखा कार्यक्रम, मुळ मुद्दे आणून सोडणार तुम्हाला मी. मग कवी काय म्हणतो, किती चिकण्या पुरी पाहिल्या तरी घराकडेच वळतात पाय, किती चिकण्या पुरी पाहिल्या तरी घराकडेच वळतात पाय, कारण आपलीच बायको असते आपलीच ऐश्वर्या राय. शिलाला म्हणावं हाय, चमेलीला म्हणावं बाय, आणि मुन्नी तर ऑलरेडी बदनामच आहे. अशी परिस्थिती असते ना. कालच तिच्या घरच्या आरशानं कंटाळून आत्महत्या केली. बघा कवी जोरदार कविता असतात. कालच तिच्या घरच्या आरशानं कंटाळून आत्महत्या केली, कारण कारण तिला पाहण्यातच त्याची अख्खी जवानी वाया गेली. कवितेत शब्द फार साधे सोपे सहजतेने आले पाहिजेत, जसं आमचे वंशीव सर करतात. साधे सोपे शब्द ह्या काळजातून निघावे थेट त्या काळजाला मिळावे, बरोबर ना? एका कवी संमेलनात मी अध्यक्ष होतो, त्यांनी एक कवी उठला आणि म्हटलं छोटी बत्तीस पानाची कविता आहे माझी. लोकांनी घरी जाऊन टाळ्या वाजवायच्या काय, बरोबर का नाही? तिला वाटायचं आपलं सगळं जगावेगळं असायला हवं, तिला वाटायचं आपलं सगळं जगावेगळं असायला हवं, पण मला वाटायचं आपलं एक वेगळं जग असायला हवं. साधं लिहू ना, सहज लिहू ना. मग काय करतात, एवढं अवघड अवघड कविता लिहायच्या, अवघड अवघड कादंबरी लिहायच्या, आणि मग ते सांगळे सरांसारख्या काही, आता ते ते त्यांच्याकडे वशिला बिशिला चालत नाही, त्यांच्याकडे दर्जा चालतो मला माहिती. मग सांगळे सरांसारखे इतर काही मंडळी असतील त्यांच्या वशिला लावायचा, ते अभ्यासक्रमाला लावायच्या, आणि मग अभ्यासक्रमाला लावल्यानंतर इथं सगळे शिक्षक जास्त आहेत तरी मी माफी मागून म्हणतो, मग ऐंशी हजाराचे एक लाखाचे टिंब टिंब लोक त्याच्यावर ठेवायचे शिकवायला, आणि मग त्याच्यावर पाच मार्काचा एक प्रश्न विचारायचा. कशाला उद्योग करतात? कविता काळजात उतरली पाहिजे ना. अजूनही लाल चिखल आपल्या काळजातून जातो का? नाही जात ना. म्हणून साधं लिहिलं की ते समाजापर्यंत पोचतं, साध्या सोप्या शब्दात समजेल अशा भाषेत लिहिलं तर. म्हणजे एका तळ्यात होते तीन बदके, कापून घ्यायची का? मी कुठल्याही ज्येष्ठ कवीवर हे करत नाही, परंतु बोलता बोलण्याच्या ओघात त्या गोष्टी येत असतात. कसं आहे, सहजतेला जटिलतेचा स्पर्श झाला ना, चांगल्या कविता, चांगलं साहित्य विद्यापीठी व्यवस्थेत बळी दिलं जातं. नुसतं अभ्यासक्रमाला लावून त्याच्यावर परीक्षा घेऊन त्याच्यावर प्रश्नोत्तर काढून कविता साहित्य लोकोत्तर होतं का? त्याला राजाश्रय लाभतो का? अजिबात नाही, अजिबात लाभत नाही. आता ह्या तुमच्या वीरप्पननी जे गाणं म्हटलं, काळजात आहे ना, वीरप्पन उभं राहिला कुठलं गाणं म्हणणार माहिती आहे का? गाणं ही त्यांची ओळख आहे.
गाणं ही त्यांची ओळख आहे. पाणी आणायला जाऊ का नको, काय ते पत्रात लिवा, सांगायला लागतंय. अरे ज्या मासाच्या गोळ्याला दहा बारा दिवसाचं, ज्या मासाच्या गोळ्याला फुटपाथवर फेकून दिलं होतं, त्या माणसानं पुढं तीस वर्ष कविता लिहिली, त्या माणसाला पद्मश्री मिळाला, तोच माणूस पुढं नारायण सुर्वे झाला. हो, सोपी गोष्ट आहे. काळजातून समाजासाठी जे शब्द येतात ते लोक उचलून धरतात, बरोबर का नाही? टलट जोडणारे लई आहेत, बरोबर नाही? अशा पद्धतीने तुम्ही मंडळी लिहित आहे, फार भारी वाटलं. आमचे आतकरी साहेब आहे, आता अनेक कविता ऐकल्या. ती बालकवयित्री जी आली लोणावळ्याहून, आमची ऋतुजा आहे, ऋतुजा टेमकरच ना, ही सगळी मंडळी जाणीवपूर्वक आपला भवताल टिपण्याचं काम करतात आणि मेंदूची मशागत करण्याचं काम करतात, डोकी नांगरण्याचं काम करतात. त्यामुळे फार भारी वाटतं, कारण जो आधी कवी असतो ना तो पुढचा साहित्य प्रकार अतिशय चांगल्या पद्धतीने सक्षमपणे हाताळू शकतो, असा माझा अनुभव आहे. कारण जी कादंबरी लिहिली त्यामध्ये जी लय, प्रवाहीपण, साहित्यामध्ये जे काही निकष असतात, आता सांगळे सर याच्यावर चांगलं भाष्य करू शकतील, ते सगळे निकष पाळण्याचं काम, ताकदीनं ओतण्याचं काम पुढच्या साहित्य प्रकारात कवीला चांगल्या प्रकारे करता येतं. आतापर्यंतचा मराठी वाङ्मयातला इतिहास असा आहे की जे पहिल्यांदा कवी होते, नंतर जे साहित्य प्रकार हाताळले ते अतिशय सक्षमपणे त्यांनी हाताळलेले आहेत आणि ते लोकप्रिय सुद्धा झालेले आहेत, बरोबर का नाही? त्यामुळं चांगल्या पद्धतीने आपण बोललं पाहिजे, लिहिलं पाहिजे, घाई केली नाही पाहिजे. आता दोन तीन सादरीकरणांचे कंटेंट चांगले होते, बरोबर का नाही? पण सादरीकरणात थोडंसं प्रॉब्लेम होता. तर आपली कविता म्हणजे तुम्ही एक कविता लिहून जरी उद्या मेले, मारणार नाही दोन चार वर्ष अजून, एक कविता लिहून जरी तुम्ही मेले तरी तुम्ही कवीच असता, आणि शंभर पुस्तकं छापून जरी जिवंत राहिले तरी कवीच असता. आणि कवी हा माजी नसतो कधी, खासदार माजी असतो, सचिव माजी असतो, बरोबर नाही, शिक्षक माजी असतो, कवी माजी असतो का? त्यामुळं एकदम जोरदार लिहायचं, जोरदार सादरीकरण करायचं. नाही तर केली कविता रात्री की सकाळी टाकली फेसबुकवर, लय फोन करायचा, अरे ते कविता सोडली, what like बी कर, काय कशाला करता असं? आपली कविता दहा वेळा लिहा. पण सोळा वर्ष मी सगळं उथून टाकलं पाहिजे लिहित होतो, संतोष भाऊंना माहिती आहे. सोळा वर्ष, सोळा वर्ष लोक म्हणले पस्तीसच्या आत पाठवा युवा साहित्य मिळेल, कशाला? आपल्या कवितेवर, आपल्या साहित्यावर, आपल्या लिखाणावर आपण जोपर्यंत समाधानी राहत नाही, होत नाही, तोपर्यंत तुम्ही लिहित राहा ना. आणि जर व्यासपीठ ही कवितेमध्ये जर तुम्हाला नाव कमवायचं असेल तर ती कविता दहा वेळा पुनर्लेखन केल्यानंतर स्वतःच्या घरात आरशासमोर म्हणून पहा, म्हणून पहा आणि नंतर सादरीकरण करा.
बरोबर का नाही? साधे साधे शब्द असतात. जसं तुम्हाला म्हटलं ना, तिला वाटायचं सगळं आपलं जग वेगळं असायला हवं, मला वाटायचं आपलं एक वेगळं जग असायला हवं. साध्या कवितेच्या ओळीत माझ्या आई म्हणते, तुहा जन्म झालता तेव्हा चिमणीत घासलेट नव्हतं. वास्तव्या, तुहा जन्म झालता तेव्हा चिमणीत घासलेट नव्हतं, सकाळीच तुला पाहिलं. बाळा तू जेव्हा नवीन घर बांधशील तेव्हा, बाळा तू जेव्हा नवीन घर बांधशील तेव्हा आपल्या घरात एक देवळी ठेव बर का. तू जेव्हा नवीन घर बांधशील तेव्हा आपल्या घरात एक देवळी ठेव बर का, येवल्याशा जीवाला मिनमिनण्यासाठी, कारण ती एकटीच माझ्यासोबत जागली होती रातभर उपासपोटी. कविता म्हणजे फार अवघड काही असं नाहीये, पण काय झालंय माहितीये का, आता येताना मी संदीप सरांना ऐकवत होतो की त्याच त्याच कविता ऐकून जीव आलाय कानात, जिकडं पाहू तिकडं तेच आयोजक तेच कवी, तेच आयोजक तेच कवी, फार त्यांनी म्हणजे बाजार उठवलाय काहींचा कळसाहेब. त्याच त्याच कविता ऐकून जीव आलाय कानात, आणि उद्या एखादी नवीन कविता ऐकायला तुम्हाला नेऊन हाणावे लागेल रानात. त्या तुकारामाच्या अभंगाच्या तळतळाटाचा दागिना किती दिवस पुरेल? कुणीही तुकोबा पूर्ण वाचलेले नसतात, पण तुकोबांचं नाव प्रत्येक कवितेत असतं, कवी कवी घेत असतो. पूर्ण वाचा ना, तुकोबा समजून घ्या, ज्ञानेश्वर समजून घ्या. त्या तुकारामाच्या अभंगाचा तळतळाटाचा दागिना किती दिवस पुरेल? आणि ऐश्वर्य आपले फुकटचे उद्या गळफटाचा फास ठरेल. दुधाळे साहेब, मनातही नसलेला तीळ शोधण्यात अख्खी हयात घालवली म्हणून गालातल्या गालात किती बावळटासारखे असतो आपण. महाराष्ट्रातला सुप्रसिद्ध कवी तुम्हाला चांगलंच माहिती, तीळ शोधण्यात हयात घालवली पण तीळ सापडला नाही. मनातही नसलेला तीळ शोधण्यात अख्खी हयात घालवली म्हणून गालातल्या गालात किती बावळटासारखे हसतो आपण, आणि आपल्यालाच कार्यक्रम मिळावे म्हणून सच्चा प्रज्ञावंतांनाही डावलतो आपण. अरे बाहेऱ्यांच्या लग्नात बाजा वाजवला काय आणि नाही वाजवला काय, अर्ध्या हळकुंडाने पिवळ्या प्रस्थापितांच्या कळपातच बघा ना किती फेरफार झालाय. अरे गावातून थिएटरात कविता म्हणायला आलो म्हणजे काय गावातलं आवर्षण बंद झालं? अरे गावातून थिएटरात कविता म्हणायला आलो म्हणजे काय गावातलं आवर्षण बंद झालं? भेगाळलेलं वावर प्रतिमांनी झाकलं म्हणजे काय खारफुटीचं बागायत झालं? अरे ज्या दिवशी स्वतःचं पोट भरण्यासाठी दुसऱ्याचं खाऊन झालं, म्हणजे आमचे कवी बिलंग लोक कविता टाकतात. सांगले सर, मी मागे स्टेटमेंट केलं होतं उत्तम कांबळे समोर, उत्तम कांबळे सर समोर असताना असं की महाराष्ट्रातले ग्रामीण कवी, मी ग्रामीणच कवी, त्यांचे तीस संग्रह एकत्र घ्यायची, मुखपृष्ठ मलपृष्ठ आणि आतली दोन दोन पानं फाडायची आणि एकत्र छापून सिरियल नंबर द्यायचा आणि समोर टाकायचा तो गठ्ठा आणि तुमच्या कविता ओळखा म्हणायचं. अर्थ कळला का? स्वतःची पाऊलवाट निर्माण केली पाहिजे. दुसऱ्याचा प्रभाव असणं वाईट नाही, पण त्याच पाऊलवाटेनं जाणं वाईट आहे.
त्यामुळे स्वतःचं अस्तित्व पाहिजे ना. अरे विदर्भातल्या एखाद्या बापाने आत्महत्या केली असेल शेतीला उपासमारीला कंटाळून, इथं तुमच्या इथे राजगुरुनगर मंचरमध्ये काय झालं? स्वतःची पाऊलवाट पाहिजे, दुसऱ्यांचे दिले तसं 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 उचलू नये. म्हणून त्यासाठी ओळी आहेत. ज्या दिवशी स्वतःचं पोट भरण्यासाठी दुसऱ्याचं खाऊन झालं त्याच दिवशी बघा ना बुवांच्या गर्दीतही कवी संमेलन लावून झालं. म्हणजे आई बापाच्या कविता करायच्या स्टेजवर दोन तास भाषणं जोडायची आणि ते झालं की आपलं वंशी सरांना सांगायला लागत नाही. चूक आहे तशीच आहे, चूक आहे तशीच आहे, पण कविता बघा ना कशी जास्त वाजलेल्या फुटाण्यासारखी करपून गेली. चूक आहे तशीच आहे, पण कविता बघा ना कशी जास्त वाजलेल्या फुटाण्यासारखी करपून गेली. आणि आभाळाहूनही महान सावित्री नायगावातल्या अशोकवनात हरपून गेली. एसी मध्ये खुर्चीत बसून, एसी मध्ये खुर्चीत बसून चोखंदळ रसिकांनी कसा मागायचा अस्सल साहित्याचा घास. एसी मध्ये खुर्चीत बसून चोखंदळ रसिकांनी कसा मागायचा अस्सल साहित्याचा घास. आणि दारूच्या बाटलीतून सांगा ना कसा निघेल अमृताचा वास, कसा निघेल अमृताचा वास. अशा अनेक कविता मी त्या काळात करत होतो, अजूनही करतो. आणि कविता फार मोठी बत्तीस पानाची असली तरच ती गाजते असंही काही नाही. एक छोटीशी कविता आहे, लाकडाच्या मोळ्या वाहते चुंबळ. माझ्या सगळ्या कविता लेखन स्त्रीवादी आहे असं सांगळे सरांसारखे समीक्षक म्हणतात. लाकडाच्या मोळ्या वाहते चुंबळ, ऋतुजा ऐकते, लाकडाच्या मोळ्या वाहते चुंबळ, पाण्याच्या हंड्या आणते चुंबळ, खताच्या पाट्या उचलते चुंबळ, जडजड घमेली उरावर नांदवते चुंबळ, जडजड घमेली उरावर नांदवते चुंबळ, ओझ्याखालची चुंबळ चुंबळीखालची बाई, अवस्था दोघींची सारखीच उभी, वापरली जाते की दिली जाते सांदणीत ठेवून, वापरली वापरली जात वापर वापरली जाते की दिली जाते सांदणीत ठेवून, काढली जाते हवी तेव्हा, वापरली जाते हवी तितक्या वेळ, काढली जाते हवी तेव्हा, वापरली जाते हवी तितक्या वेळ, ती दबली जाते, ती दबली जाते, ती दाबली जाते, भिजली जाते, थिजली जाते, विरली जाते. एकदा चुंबळ चपटी झाली की कायमच्या अडगळीत फेकून दिली जाते. अजून म्हणू काय कविता? आता एवढं तुमचं ऐकलं म्हणलं. आता पाकिटातल्या कविता नावाची कविता ही सगळ्याच कवींना समर्पित आहे. तो करतो ती करते म्हणून मी करतो, तो करतो ती करते म्हणून मी करतो, तो फिरतो ती फिरते म्हणून मीही फिरतो. किती मिळतील किती मिळतील याचा आधीच घेतो अंदाज, परवडेल का यायला जायला याचाही घेतो अंदाज. आम्ही विकतो कविता पाकिटात घालून, आम्ही विकतो कविता पाकिटात घालून, टाळ्या आणि हशा बोकांडी घेऊन बसतो हिंडत. टाळ्या आणि हशा घेऊन बोकांडी घेऊन बसतो हिंडत, तेव्हा चढतो आमच्या जॅकेटावर गर्वाचा भयंकर रंग. आणि सर्वात महत्वाचं काय आहे, आम्ही घेतो नवख्या कवयित्रींचे क्लास पहाटे दोन दोन वाजेपर्यंत सोयीच्या इनबॉक्समध्ये. पाचतो बेसुमार, पाचतो डोस पहाटे तीन तीन वाजेपर्यंत, करतो बेसुमार कौतुक झाऱ्या घेऊन बसलेल्यांचं, करतो बेसुमार कौतुक झाऱ्या घेऊन बसलेल्यांचं, करतो भयानक सामाजिक कविता घेणं देणं नसलेल्या समाजावरच, करतो भयानक भयानक सामाजिक कविता.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.